नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
अशोक जगदाळे.
अशोक जगदाळे. प्रॉपर आपण हे कोठुर कोठुरा पिंपळस.
कोठुरे. पिंपळस.
कोठुर पिंपळस ना? या रस्त्याच्या कडेला ही बारव आहे, बरोबर? तर ही बारव आपल्याला माहीत आहे का? या बारवेचा काही इतिहास?
इतिहास म्हणजे ही एकदम जुन्यातली बारव आहे. अहिल्याबाई काळातली बारव आहे.
होळकरांनी बांधलेली आहे.
हां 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 हां
लई जुन्यातली बारव आहे.
जनतेच्या सोयीसाठी.
तिथं अहिल्याबाई साती आसराचं ठाण आहे.
काय काय?
साती आसराचं देवीचं ठाण आहे तिथं.
देवीचं ठाण तेव्हापासून आहे का?
हा, तेव्हा पूर्वी.
म्हणजे पूर्वीपारपासून.
हा हा.
काय ठाण आहे?
साती आसरा.
साती आसरा.
कसं आहे मावशी, म्हणजे ते काय म्हणतात त्याला साती आसरा म्हणजे?
साती आसरा म्हणजे या जुन्या याच्यातल्या त्या.
पाण्याजवळ असतात त्या.
हा हा.
असतं ते आसरा इथं.
पाण्याजवळ असतात त्यांना, म्हणजे ते सगळे लोक या ठिकाणी पूजेसाठी येतात.
हो, इथं कार्यक्रम होत्या तिच्यावाली, कंदुऱ्या देवाच्या कंदुऱ्या होत्या.
हो का?
हो.
बरं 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 बरं.
लय नवसाला पावत असते ती.
नवसाला पावता म्हणजे हे पाण्यासाठी, पाण्याची पूजा करण्यासाठी हे पाण्याची देवता.
देवता आहे ती.
पाण्याची देवता आहे.
बरोबर.
देवता म्हणा.
आणि अहिल्याबाई होळकरच्या काळातली बारव आहे.
Okay okay okay.
जागी जागी त्यांनीच बांधलेली.
निघून जायली.
हा ना?
हा.
बरं.
तिचं नेमकी साल सांगता नाही यायचं का?
ही अजून कुठं आहे माहितीये का? कुठं गावामध्ये आणि हे कुठं आहे?
किती पिढ्या निघून जायला असतील.
पिंपळसला आहे.
तुम्ही इथं केव्हापासून राहता?
आम्ही मागच्या वर्षी पाहून आलो इथं राहायला.
इथे राहिला?
हा, आपला मडक्याचा धंदा आहे.
मडक्याचा धंदा आहे. बरं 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 बरं. आपलं नाव सांगा.
मनीषा अशोक जगदाळे.
बरं बरं. तुम्ही इथं केव्हापासून आले?
इथं आम्हाला 2 वर्ष झाले.
बरं बरं. या बारावा संदर्भात तुम्हाला काय माहीत आहे?
हे बारवाच आता ही पूर्वीच हे बारव, अहिल्याबाई होळकरच्या काळाची बारव आहे. ही एक बारव कुठं सुकेनला आहे, एक कुठं कुठरू गावाला ते आणि एक पिंपळसला आहे. आणि इथून हे म्हणजे देव नाहणार
आणि एक निफाडला पण आहे.
बरं बरं बरं. नमस्कार, आज आपण कोठुरे या गावामध्ये आलेलो आहोत. कोठुरे पिंपळस. तर या ठिकाणी ही बारव आहे. या ठिकाणी काय अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी ही बारव बांधून ठेवली आहे आणि या ठिकाणी हे डॉक्टर जगदाळे कुटुंब या ठिकाणी, हे जगदाळे कुटुंब आहे. या ठिकाणी 1-2 वर्षापासून या ठिकाणी राहायला आलेलं आहे. या बारवाचा इतिहास असा आहे की या बारवेचा इनाम असायचा. हा इथे 100-200 एकरचा इनाम या बारवाचा असायचा. आजूबाजूचा जो परिसर आहे त्यावेळेसला खाजगी जहागिरीतील इनाम होता. तो हळूहळू जे जे बारवेच्या देखभाल करायचे, बारवाच्या संदर्भात काही गोष्टी असतात, त्या मातोश्रींनी त्यांना हा इनाम दिला आणि आज ते लोक त्या इनामावरती आपलं उदरनिर्वाह करतात. आम्ही अशाच पद्धतीने प्रत्येक बारवाच्या ठिकाणी जाऊन असे काम करतो किंवा ह्या बारवांची जागृती करतो. तसंच आम्ही या ठिकाणी जगदाळे भाऊंशी सोबत आलो. त्यांनी या बारवाचा इतिहास सांगितला. त्यांनासुद्धा माहीत होतं की ही बारव पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी मानली. पुण्यश्लोक म्हणजेच त्यामध्येच पुण्य, पुण्य म्हणजे पुण्यश्लोक. हे अखंड भारतभर ज्यांनी बारावा बांधून ठेवल्या, जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याच्या सुविधा केल्या. म्हणजे या बारावामध्ये आजही जर कोणतं जनावर आलं तर उतरून त्या ठिकाणी पाणी पिऊ शकतं, अशी परिस्थिती आहे. माणसांच्या किंवा मनुष्यांच्या सुविधा केल्याच, परंतु पशुपक्ष्यांच्या, जनावरांच्या ज्या सुविधा करणारे जे कोणी असेल ते फक्त आणि फक्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरच होत्या. आणि त्यांनी त्यांची आज या ठिकाणी या बारवेची परिस्थिती बघून आपल्याला दिसते, आजही बारवेमध्ये पाणी आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था आजही आजूबाजूचे लोक या ठिकाणी करत आहेत. धन्यवाद. पाणी ते सगळे.